नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. नमस्कार, मी अनिल उपाध्ये. सध्या आपण आहोत तावडे हॉटेल हे शिरोली पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर अ, सागर ऑटोमोबाईल आणि कुबोटा ट्रॅक्टर स्टोअरच्या जवळ आणि अ, शनिवारी दिनांक सत्तावीस सत्तावीस आपण पाच वाजता या राष्ट्रीय महामार्गावर आहोत आणि धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असली तरी महापुराचे पाणी अतिशय संथ गतीने वाढताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण पाहू शकताय की आता राष्ट्रीय महामार्गालगत पाणी एक अतिशय हळूहळू अ, येत येत असताना दिसत आहे आणि रात्री मध्यरात्री कधीही हे पाणी वाढण्याची शक्यता आहे. जर धरण क्षेत्रातून पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात बाहेर पडला तर कदाचित रात्री किंवा पहाटेपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता निर्माण होते. तरी अ, प्रवाशांनी सायंकाळनंतर या मार्गावरून प्रवास करणं टाळणं गरजेचं आहे.